बस!
राहू दे, राहू दे, राहू दे.
गर्द थडीनं व्यापलेले खरदार अरण्य आणि या अरण्याचं चौ दिशेनं निरीक्षण केलं असेल तर एक सारखी भयान बेसुरता आणि त्याच भयान बेसूर वातावरणाच्या ठाई हा एक शबर एक सारखा मार्गानं मार्गक्रमण करतोय. होय, कशासाठी असेल तर मानी मनाची महत्वाकांक्षा परिपूर्ण करून घ्यावी या थोर उदात्त हेतूला हो. हा शबर मुळातच हटाचा हटनिग्रही.
कोण?
जी मनाच्या ठिकाणी इच्छा निर्माण झाली ती परिपूर्ण करून घेतल्या वाचून ते केव्हाही शांत बसलेला नाहीये.
ये ना मान. तुझं फोटो मार. फोटो
पण ज्यावेळी या विश्वाचा मला ज्ञान होऊ लागलं त्याच वेळी एक इच्छा निर्माण झाली आणि ती इच्छा सुद्धा कोणती असेल तर या विश्वाच्या ठाई स्वतः अजिंक्य आणि अमर व्हावं.
फोटो
आणि म्हणूनच मातेची आज्ञा घेतली. या एकांत स्थळी येण्यासाठी हा शबर तत्पर ठरला. पण यावेळी एकंदरीत विचार केला असेल तर माझ्या जवळ शक्ती सामर्थ्य आहे. होय, बाहुबलात पराक्रम आहे, पण एवढं असून सुद्धा त्याचा काहीच उपयोग नाही. जरी आपल्या जवळ पराक्रम असले तरी देखील त्या पराक्रमाला भक्तीची जोड हवी आहे. आणि म्हणूनच यावेळी एका तरी देवतेची भक्ती करायला हवी आहे. आणि अशी देवता कोण? ब्रह्मा, विष्णू आणि महेश नाही. या त्रयदेवतेतील एकाही देवतेची भक्ती या शबराला करायची नाहीये. देवता अशी हवी आहे, भक्ताच्या इच्छेला लवकरात लवकर धावून येणारी देवता. आणि अशी देवता कोण असेल तर होय आहे अशी एक देवता, ती प्रतिदिने प्रत्येकाला नव्या संजीवनी प्राप्त करून देण्यासाठी तत्पर होते. क्षणाक्षणाला आपलं तेज दाखवते. अशी देवता कोण असेल तर होय सूर्य देवता हो, सूर्य देवता हो. मग यावेळी विलंब न करता असंच करावं. यावेळी समोर दिसताय ते वेळूचा बेट, या वेळूच्या बेटात बसून या त्या सूर्य नारायणाची भक्ती करावी, सूर्य देवतेची भक्ती करावी. शून्य नाटक सन्माननीय सुनील किंदळेकर यांनी माझ्या वेशभूषेच्या कलागुणांचा बहुमान करण्यासाठी हे लाख मोलाचा पारितोषिक आहे. सन्माननीय सुनील किंदळेकरांचे आभार म्हणून आमच्या पार्सेकर दशावतार नाट्य मंडळाच्या वतीनं, सहकलाकार संगीत साथीच्या वतीनं समोरच्या देवतेच्या चरणी लीन होऊन या पारितोषिकाचा आदरपूर्वक स्वीकार. मग याच ठिकाणी सूर्य देवतेची भक्ती करावी, भक्ती करावी, भक्ती करावी.
देवा सूर्यदेवा देवा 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 सूर्यदेवा करीतो तव धावा आहा करीतो तव धावा आहा करीतो तव धावा देवा सूर्यदेवा देवा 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 सूर्यदेवा करीतो तव धावा आहा करीतो तव धावा आहा करीतो तव धावा.
देवा देवा सूर्यदेवा.
आश्चर्य, परमेश्वराची दैवी लीला म्हणावी की आई वडिलांची पुण्याई. आणि म्हणूनच हे खडग माझ्या दिशेनं आलं. सहज आम्ही आमच्या हातावर ते जिंकलं, निघालो समोरच्या मार्गानं ही सुखद बातमी सांगण्यासाठी.
थांब म्हणतोय.
आमचा मार्ग कोण रोखितोय?
सबर.
शबर
पण आश्चर्य वाटू लागलं.
का?
माझ्या रोखानं येणारे शस्त्र, ते शस्त्र स्वतःच्या हाती झेलणारी व्यक्ती कोण आहेस तू?
दशरथ नंदन, सौमित्र पुत्र, नाव माझं सौमित्रच नाही.
काय म्हणालास?
हा.
सौमित्र असं.